Welcome to my channel मित्रांनो. मी पोचलो आहे कल्याणला आणि हा माझा मित्र मला घ्यायला आला होता. तर आम्ही इकडनं पुढे जाणार आहोत. पिक करून आम्ही इथे थांबलो थोडा गाडीमध्ये हवा भरायसाठी. ॲक्च्युली आम्ही आता इकडनं निघालो आहोत. तर आपल्या छत्रपती शिवाजी महाराजांचा जो इथे तुम्हाला दुर्गाडीचा एक किल्ला पण आहे, त्याचा स्टॅच्यू आहे इथे. आणि आम्ही आता इथून पुढे निघालो आहे नाशिक हायवे थ्रू भिवंडीमध्ये असलेल्या छत्रपती शिवाजी महाराजांच्या मंदिराकडे. हा एक टनल तिकडे आपल्याला लागतो. त्यानंतर टनलकडून आपण जसा क्रॉस केला तर आपल्याला पुढे हा छोटासा रस्ता आणि इकडनं आपल्याला पाईपलाईन क्रॉस करून एक गावाकडे जाण्याचा एक रस्ता दिसतो. त्या गावाचं नाव आहे मराडेपाडा, जिथे शिवाजी महाराजांचं मंदिर आहे. आणि हे आम्ही दोघे थोडा टाइमपास करत एक छोटासा व्हिडिओ काढला बाईकवर जाताना. ट्रॅव्हलिंग खूप मोठी आहे, एक तास लागतात जायला कमीत कमी. मी माझी ट्रॅव्हलिंग चालू केली होती मुलुंडपासून. आता आम्ही पुढे जाऊन इथे कमीत कमी ट्रेन ट्रॅव्हल प्लस एक तासाचं ॲक्टिवा ट्रॅव्हल करून आम्ही जवळपास गावाजवळ पोचलो आहे. आणि इथून पुढे आता तुम्हाला जवळच लवकर दिसणार आहे शिवाजी महाराजांचा हा एक छोटासा किल्ला. हा बघा बाहेरचा व्ह्यू आहे, जिथे एंट्री केल्यानंतर असा व्ह्यू दिसतो. आणि आम्ही ह्याच्या पूर्वी पण आलो होतो, त्यावेळेस काहीच बनलं नव्हतं, पण आता अक्षरशः पूर्ण सुखसुविधा आणि इथं सोयी आपल्यासाठी अवेलेबल आहे. तुम्ही बघू शकता किती लोकं आले आहेत. संडेचा हा टाईम आहे, इथे शूजसाठी रॅकेट वगैरे ठेवले आहेत. शूज काढून आपल्याला आतमध्ये जावं लागतं. त्याच्यानंतर पुढे जाताना आम्हाला इकडे दिसलं की माझा हा मित्र संजय गाडीची पार्किंग करून पुढे आलेला आहे. तर तो शूज काढून येईल. मग आम्ही एंट्री पॉईंटला बघावं तर तुम्हाला इथे एक शंकराची एक छोटीशी मूर्ती आहे, छोटी नाही मोठी आहे. त्यानंतर हा छत्रपती शिवाजी महाराजांचा मेन गेट आहे. इथे आजूबाजूला खूप पब्लिक पण आहे आणि इथे आजूबाजूला डेकोरेशन व्यवस्थितपणे केलं आहे. चला आता आपण आतमध्ये जाऊया. आतमध्ये जाता जाता इथे एक माणूस त्याला दिसला की व्हिडिओ काढतोय, तर मध्येच होता तो. एंट्री केल्यानंतर तुम्ही इथे बघू शकता मित्रांनो की अतिशय सुंदर इथे व्ह्यू आहे हा. आणि मंदिराची एंट्री आहे आणि इथे आपण बघू शकता हे मंदिर, इथे भरपूर लोक आले आहेत. आणि ह्या एंट्री लाईनमध्ये इथे खूप जण उभे पण आहेत, काही जण फोटो सेशन करत आहेत, रांगेत उभे आहेत. आणि तुम्ही बघू शकतात कलाकृती अतिशय सुंदर आहे इथली. हे जर तुम्ही जवळून बघाल तर इथे शिवाजी महाराजांचे जीवनशैली आणि भरपूर गोष्टींची माहिती तुम्हाला भेटेल. प्रत्येक फोटोच्या मागे, प्रत्येक फोटोच्या खाली इथे इन्फॉर्मेशन दिली आहे, तुम्ही वेळ काढून वाचू शकतात. आणि हा आहे मंदिराचा व्ह्यू. इथे मी वेगवेगळ्या अँगलमध्ये तुम्हाला व्ह्यू दाखवण्याचा प्रयत्न केला आहे, छोटासा प्रयत्न, because हा माझा फर्स्ट ब्लॉग आहे जो मी बनवला आहे. यापूर्वी पण आम्ही इथे आलो होतो, त्यावेळेस काहीच नव्हतं बनलं आणि आता खूप म्हणजे खूप चा चांगल्या पद्धतीने इथे मंदिर बनवण्यात आलं आहे. हे पाहू शकता तुम्ही, आतला व्ह्यू बाहेरचा व्ह्यू या ब्लॉगमध्ये मी पूर्णपणे दाखवलेला आहे. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही नक्की एकदा भेट द्या. आपण भरपूर गड किल्ले वगैरे फिरतो, भिवंडीच्या लगतच हा एक मराडेपाडा गावामध्ये एक शिवाजी महाराजांचं एक छोटंसं आणि अतिशय सुंदरपणे बनवलेलं मंदिर आहे. नक्कीच भेट द्या या मंदिराला आणि तुम्हालाही अतिशय छान वाटेल की आपल्या शिवाजी महाराजांचं मंदिर इथल्या इतक्या सुंदर पद्धतीने इथं बनवलेलं आहे, जे तुम्हाला बघायला पण आवडेल आणि तुम्हाला आप आपला व्ह्यू तुम्ही आम्हाला इथे शेअर करू शकतात. तुम्हाला जर इथे यायचं असेल तर तुम्ही कल्याणवरून इथे येऊ शकतात via four wheeler, two wheeler आणि भविष्यामध्ये इथे खूप चांगल्या सुविधा प्रोव्हाइड केल्या जातील. तर भेटूया पुढच्या व्लॉगमध्ये. जय शिवराय, जय महाराष्ट्र.
आणि हे मंदिर.